नमस्कार, मी सुशांत सुरेश शेवाळे, अ, सेक्टर पंधरामध्ये राहतो, रूम नंबर तीनशे चौऱ्याहत्तरमध्ये. मुळात कचरे कुटुंबियांबद्दल किंवा त्यांच्या कार्याबद्दल माहिती देण्याची मला नाही वाटत कोपरखैरण्याला आवश्यकता आहे, कारण गेले दहा बारा वर्ष झालं किंवा त्याच्या अगोदरचा जरी काळ बघितला, त्यांच्या काम काम करण्याची पद्धत आहे किंवा काम करण्याची जी सिस्टम आहे ती खूप उल्लेखनीय आहे. एखादं काम हातामध्ये घेतल्यानंतर ते शंभर टक्के कसं परिपूर्ण करायचं हे कचरे कुटुंबियाकडूनच शिकून घेतलं पाहिजे आपण. माझे वडीलसुद्धा कोरोनामध्ये त्यांना कोविड झाला होता आणि अ, पहिले दहा दिवस आपण वाशीला जे सिडको एक्झिबिशन सेंटर होतं त्या ठिकाणी माझे वडील उपचार घेत होते आणि दहा दिवस दहा दिवसानंतर तिकडून डॉक्टरांचा फोन येतो की वडिलांची प जी अ, काय बोलतो शारीरिक अ, स्थिती जी आहे किंवा अ, आपल्याला त्यांना व्हेंटिलेटर I C यूची गरज भासत आहे. त्यावेळेस आम्ही त्वरित अ, निर्णय घेतला. त्यावेळेस बेड मिळणं फार मुश्किल होतं. बेड मिळणं म्हणजे एखादा पेशंट दगावल्यानंतर किंवा एखाद्या पेशंटला डिस्चार्ज मिळाल्यानंतरच बेड मिळत होता. त्याच्यात नॉर्मली नाईंटी पर्सेंट एखादा पेशंट गेल्यानंतरच बेड उपलब्ध होत होता. त्यावेळेस आम्हाला अ, इथे सिद्धिका हॉस्पिटलमध्ये कचरे साहेबांच्या माध्यमातून बेड मिळाला. वडिलांना तिथं आम्ही दहा दिवस अ, उपचारासाठी, पण आईवडिलांची एवढं उल्लेखनीय काम कामगिरी आहे तर ती का नाही करणार, त्याच्यात कोणतीही शंका नाही आहे. आणि मुळात अ, वैयक्तिकदृष्ट्या जर मला विचारलं ना तर अ, आता ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पक्ष महत्त्वाचा नाही आहे, आपल्याला काम महत्त्वाचं आहे. तुमच्या अ, म्हणजे अ, कोणतीही अडचण असो, शैक्षणिक असेल किंवा आरोग्यविषयक असेल किंवा कोणतीही अडचण असेल, तुमच्यासाठी कोण उभं राहतं हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्या उमेदवाराकडून तुमच्यासाठी काम काय होणार आहे ह्याची पहिली तुम्ही पूर्ण शाश्वतीन खात्री घ्या आणि शंभर टक्के मतदान करा. त्यामुळं मला शंका नाही की कचरे अ, कुटुंबियांकडून कोणत्याही प्रकारचं अ, त्यांच्या प्रभागातील नागरिक असतील किंवा अ, रहिवासी असतील किंवा त्यांच्या अ, मतदार असतील, ह्यांना कोणताही दुजाभाव दिला जाणार नाही आणि त्याच पावलावरती पाऊल टाकून अ, दीक्षा शीतल सूर्यकांत कचरे हे काम करतील, याच्यात कोणतीही आम्हाला शंका किंवा दुमत नाही आहे.